नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Maraathi. तर आज नाही का आपण मँगो बर्फी बनवतोय. आंबा हळूहळू बाजारातून गायब होईल, तो गायब व्हायच्या आधी आपल्याला मँगो बर्फी बनवायची आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर आमचा पिल्लू काजू खातो पण बदाम खात नाही, म्हणून मी याच्यामध्ये बदाम घालायचं ठरवलं. एक ओला नारळ छान मिक्सरमध्ये घालून ग्राइंड करून घेतला. तुम्ही खोवूनसुद्धा घेऊ शकता. एक आंब्याचा पल्प छान मिक्सरला लावून ग्राइंड करून घेतला. अजिबात त्याच्यावर तुकडे राहिले नाही पाहिजेत. तर माझ्याकडे नाही का तूप एकदम कमी होतं म्हणून मी बटर घातलं थोडंसं होतं ते. अगदी चमचाभर तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालतंय. पहिल्यांदा 2 मिनटं खोबरं छान परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये मी बदामाची पावडर घातली आणि नंतर ग्राइंड करून घेतलेला आंब्याचा रस घातला आणि छान मिक्स करून घेतलं. नंतर याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. मी इथं 1.5 वाटी साखर घातली आहे. तुम्हाला जसं आवडेल तशी तुम्ही साखर घालू शकता, कमी जास्त. आणि हे आपल्याला छान एकदम हलवत राहायचं आहे लो फ्लेमवरती किंवा लोच्या थोडासा वरती असेल तरीसुद्धा चालतं आहे. आणि हे हलवत हलवत बघू शकता तुम्ही, कढईनं मिश्रणाला असं सोडून दिलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. कढई किती क्लीन झालेली आहे तुम्ही बघू शकता इथं. तर छान असं हलवून घ्यायचं, अजिबात थांबायचं नाही. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायची आणि हे जे आहे मँगो बर्फी ती तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायची. बघू शकता मी इथं मँगो बर्फी ओतलेली आहे. आता उलातण्यानं हे छान असं पसरून घ्यायचं. उलातण्यानं होत नसेल तर एक हातामध्ये प्लास्टिकची पिशवी घालायची आणि थपथप भाकरी थापतो तसं थापून घ्यायचं. छान गुळगुळी होतं. अगदी तुमच्याकडे दुसरं काही गॅजेट असेल तरी ते सुद्धा करू शकता. वरून कशाचंही गार्निशिंग करा, केसर घाला, काजू बदामचे तुकडे, मी तर पिस्ता घातलेला आहे छोटा छोटा चिरून छान, ते सुद्धा परत एकदा थापून घ्यायचं. म्हणजे पिस्ता जो आहे तो वरच्या लेअरला छान असा बसेल, निघणार नाही. नंतर हे पाहिजे त्या शेपमध्ये कट करायचं. रूम टेम्परेचरवर मस्त थंड होऊ द्यायचं निवांत एकदम. आणि थंड झाल्यानंतर मस्त बर्फी तयार होते, मँगो बर्फी. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.